नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण नाश्त्यासाठी अशी रेसिपी बनवतोय जी तुम्ही आजपर्यंत कधीच बनवली नसेल, खाल्लीसुद्धा नसेल. यामध्ये आपण दही, इनो, सोडा काहीसुद्धा वापरणार नाही आणि त्याचसोबत खाण्यासाठी जी चटणी आपण बनवणार आहोत तीसुद्धा एकदम वेगळी आणि नवीन रेसिपी आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2 मध्यम आकाराचे बटाटे चिरून घेतले आहेत, ते काढून घ्यायचे. आता त्यासोबतच यामध्ये इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यासुद्धा अशा पद्धतीने तोडून घालायच्या. मी घेतलेली मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी 4 वापरतीये. तुम्ही घेतलेली मिरची तिखटाला जास्त असेल तर फक्त 1 किंवा 2 वापरू शकता. त्याच पद्धतीने हा पदार्थ जर तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर मिरची नाही घातली तरी चालेल. त्याचसोबत यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातलं की बटाटा काळा पडत नाही किंवा लालसर होत नाही, त्यामुळे बटाटा मिक्सरला वाटून घेण्याआधी त्यामध्ये मीठ नक्की घाला. आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून याची छान पेस्ट तयार करून घेऊयात. तर इथे सर्व साहित्य मी मिक्सरला फिरवून वाटून घेतले. तुम्ही बघू शकता एकदम छान आणि स्मूथ पेस्ट तयार झाली आहे. वाटून घेण्याआधी यामध्ये मीठसुद्धा घातलं होतं, त्यामुळे तुम्ही बघू शकता बटाटा अजिबात काळा किंवा लालसर झाला नाहीये. आता यामध्ये इथे मी अर्धी वाटी रवा घेतलाय. मी बारीक रवा वापरतीये, तुम्ही मोठा वापरला तरी चालेल. ज्या वाटीने रवा घेतलाय त्याच वाटीने यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आणि आता पुन्हा हे सर्व साहित्य एक 30 ते 40 सेकंद मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर इथे पुन्हा सर्व साहित्य मिक्सरला एक 30 ते 40 मिनटं मी फिरवून घेतले. छान असं बॅटर तयार झालंय. आता हे तयार केलेलं बॅटर आपण एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथे सर्व बॅटर मी या बाउलमध्ये काढून घेतले. तयार बॅटर थोडंसं मिक्सरला चिटकून राहिले, त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने पुन्हा अर्धी वाटी पाणी घालणार आहे आणि तेच पाणी या बॅटरमध्ये घालायचं, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जे बॅटर शिल्लक राहिले ते सुद्धा वाया जाणार नाही. तर इथे पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवा. आपण मिक्सरमध्ये सर्व साहित्य वाटून घेताना त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं होतं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये लागलेलं बॅटर काढून घेण्यासाठी आणखी अर्धी वाटी पाणी घातले, म्हणजे आत्तापर्यंत आपण 1 वाटी पाणी वापरले. आता त्यानंतर यामध्ये ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं. जर तुमच्याजवळ तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही ज्या स्टेपला आपण अर्धी वाटी रवा घेतला होता त्या स्टेपला 1 वाटी रवा ॲड करू शकता. म्हणजे जर तांदळाचं पीठ नसेल तर अर्धी वाटी रव्याऐवजी 1 वाटी रवा तुम्हाला वापरायचा आहे. तांदळाचं पीठ घातल्यानंतर आपण पुन्हा अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलं आहे. पाणी घातल्यानंतर आता हे सर्व साहित्य पुन्हा एकदा गुठळ्या न होता एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तर इथे पुन्हा पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. आत्तापर्यंत आपण यामध्ये 1.5 वाटी पाणी वापरले.
तर इथे सर्व साहित्य गुठळ्या न होता एकसारखं छान मिक्स करून घेतले. आपण यामध्ये रवा घातलाय, त्यामुळे रवा थोडासा फुलला पाहिजे. त्यासाठी हे मिश्रण आपल्याला एक 10 ते 15 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. तर यावरती झाकण ठेवायचं, मिश्रण भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आणि आता आपण चटणी बनवून घेऊयात. चटणी बनवण्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी पोहे खायच्या चमच्यानी 2 चमचे पांढरे तीळ घेतले आहेत, ते घालायचे. त्याचसोबत 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण सोलून घेतला नाही, सालीसहित घेतलाय आणि त्याचसोबत 2 लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत. आता हे सर्व साहित्य एक अर्धा मिनटं तेलामध्ये छान परतून घ्यायचं, म्हणजे लसूणही वरून हलकासा लालसर होईल, तीळही चांगले भाजले जातील आणि मिरचीसुद्धा. तर इथे सर्व साहित्य मध्यम आचेवरती एक अर्धा मिनटं मी छान असं भाजून घेतले. तुम्ही बघू शकता तिळाचा कलरही हलकासा बदललाय. त्यानंतर यामध्ये इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतले आहेत, ते घालायचे. सोबतच टोमॅटो पटकन भाजला जावा त्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि आता मध्यम आचेवरती टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत एकसारखा हलवत भाजून घ्यायचा. तुमच्याजवळ जर टाईम असेल तर मंद आचेवरती यावरती झाकण ठेवायचं आणि हा टोमॅटो 3 ते 4 मिनटं तुम्ही वाफवूनसुद्धा घेऊ शकता. तर इथे मध्यम आचेवरती टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत मी सर्व साहित्य भाजून घेतले. आता गॅस बंद करायचा आणि हे सर्व साहित्य थंड करायचं. सर्व साहित्य थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. आपण टोमॅटो भाजताना यामध्ये मीठ घातलं होतं, तरीही चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि मिक्सरला वाटून याची चटणी तयार करून घ्यायची. तर इथे सर्व साहित्य मिक्सरला वाटून छान अशी चटणी तयार करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता चटणीसुद्धा अगदी स्मूथ अशी तयार झाली आहे. आता यावरती आपण तडका देऊयात. त्यासाठी पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलंय. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि एक लाल सुकी मिरची तोडून घेतली आहे, ती घालायची आणि हा तडका या चटणीवरती घालायचा. तुम्हाला जर तडका द्यायचा नसेल, नाही दिला तरी चालेल, पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर इथे आपली मस्त तीळ टोमॅटोची चटणी तयार झाली आहे. जर तुम्ही चटणी वाटून घेताना यामध्ये मीठ घातलं नसेल तर या स्टेपला मीठ चेक करून जर कमी असेल तर घालू शकता. तर इथे मस्त अशी चटणी तयार झाली आहे. चटणी बाजूला ठेवूयात आणि इथे बॅटरही तुम्ही पाहू शकता एकदम मस्त भिजले, रवासुद्धा छान फुललाय. आता हे बॅटर आपण पुन्हा एकदा एकसारखं खालून मिक्स करून घेऊयात. हा नाश्ता चवीला एकदम मस्त लागतो, झटपट तयार होतो आणि यामध्ये आपण इनो सोडा काहीही वापरत नाहीये, त्यामुळे पौष्टिकसुद्धा आहे. आता यामध्ये आपण राहिलेलं सर्व साहित्य घालून घेऊयात. त्यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो घालायचा. सोबतच 1 चमचा जिरे, 1 चमचा चिली फ्लेक्स घालायचे आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची. जसं मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं, मुलांसाठी बनवत असाल तर चिली फ्लेक्स आणि हिरवी मिरची स्किप करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. आपण बटाटा बारीक करून घेताना सुद्धा त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे या स्टेपला मीठ बेताने आणि टेस्ट करूनच घाला. मीठ घातल्यानंतर आता हे सर्व साहित्य पुन्हा एकदा आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात.
तर इथे मी बॅटरमध्ये सर्व साहित्य घातल्यानंतर बॅटर पुन्हा एकदा छान एकसारखं मिक्स करून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये पुन्हा एक वाटी पाणी घालायचं. हा नाश्ता बनवताना यामध्ये जेवढं जास्त पाणी घालून हे सैलसर बनवाल तेवढा हा नाश्ता एकदम मस्त आणि कुरकुरीत तयार होतो. पाणी घातल्यानंतर पुन्हा सर्व साहित्य आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. तर इथे मी तुम्हाला यामध्ये आपण जे पाणी घातलं आहे त्याचं प्रमाण पुन्हा एकदा सांगते. आपण सर्व मिळून यामध्ये 2.5 वाटी पाणी घातलं आहे. पण जर तुम्ही या ठिकाणी बारीक रव्याऐवजी मोठा रवा वापरला असाल तर आणखी अर्धी वाटी पाणी तुम्हाला एक्स्ट्रा लागू शकतं. तर इथे आपलं मस्त आणि परफेक्ट असं डोशाचं बॅटर तयार झालं आहे. आता आपण डोसा बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी आधीच गॅसवर तवा गरम करायला ठेवला होता. तवा एकदम कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. तवा एकदम कडकडीत गरम झाला की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि तयार करून घेतलेलं बॅटर वाटीने किंवा अशा पद्धतीने फुलपात्र्याने त्या तव्यावरती सोडून घ्यायचं. तव्यावरती बॅटर सोडण्याआधी तुम्ही तव्याला आधी तेलाने ग्रीससुद्धा करून घेऊ शकता. बॅटर तव्यावरती सोडलं की खालच्या बाजूनी डोसा लालसर होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा. हा डोसा भाजण्यासाठी 2 ते 3 मिनिटं लागतातच, त्यामुळे डोसा पलटी करायची गडबड करायची नाही. खालच्या बाजूनी छान लालसर होईपर्यंत भाजला आणि वरच्या बाजूला हलकासा लालसर कलर यायला लागला तेव्हाच डोसा तुम्हाला पलटी करायचा आहे. आता हा डोसा वरच्या बाजूने थोडासा सुकलाय. आता यावरती मी थोडंसं तेल सोडणार आहे. तुम्ही या ठिकाणी हा डोसा जर मुलांसाठी बनवत असाल तर थोडासा आणखी पौष्टिक करण्यासाठी तेलाऐवजी तुपाचा वापरसुद्धा करू शकता. तेल सोडल्यानंतर हा डोसा खालच्या बाजूने आणखी एखाद मिनिटं भाजून घ्यायचा. डोसा खालच्या बाजूने छान भाजला गेला की कडाही लालसर होतात. आता हा डोसा चमच्याने अलगद तव्यापासून वेगळा करायचा आणि पलटी करायचा. तुम्ही बघू शकता मस्त असा डोसा तयार झालाय. आता अशा पद्धतीनेच मी तुम्हाला आणखी एक डोसा बनवून दाखवते. तर तयार बॅटर पॅनवरती सोडण्याआधी गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. त्यानंतर तयार करून घेतलेलं बॅटर तव्यावरती सोडायचं. बॅटर तव्यावरती सोडलं की गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि 1-2 मिनटं खालच्या बाजूनी डोसा छान असा भाजून घ्यायचा. वरून तूप किंवा तेल सोडायचं, पुन्हा एखाद मिनटं भाजून घ्यायचा. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत असा बटाट्याचा डोसा बनवून तयार झालाय. हा डोसा तुम्ही गरमागरम काहीही नसेल तरी असाच खाऊ शकता, चवीला एकदम मस्त लागतो. आता अशा पद्धतीनेच राहिलेले सर्व डोसे मी बनवून घेणार आहे. तर इथे आपला मस्त बटाट्याचा डोसा तयार आहे. त्यासोबतच टोमॅटो आणि तिळाची चटणीसुद्धा आहे. हे कॉम्बिनेशन एकदा नक्की बनवून पहा आणि या डोशाची चव तर एकदम भन्नाट लागते. यासाठी तुम्हाला दही, इनो, सोडा कशाचीही गरज नाही किंवा पीठ आंबवण्याची सुद्धा गरज नाही. अगदी झटपट बनवून हा नाश्ता तयार होतो आणि चवीला सुद्धा एकदम भन्नाट आणि अप्रतिम लागतो. तर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.